श्री जय भवानी माता पॅनल, त्याचं चिन्ह आहे कब्बसी. या कब्बसीला आपण सर्वांनी मतदान करावं, मतदान रूपी आशीर्वाद द्यावा आणि त्याच्या प्रचाराचा आज नारळ ज्यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला ते या राज्याचे उपमुख्यमंत्री, आपल्या सर्वांचे नेते आदरणीय अजितदादा पवार साहेब, ज्यांच्या नेतृत्वाखाली आज आपला पॅनल निवडणुकीसाठी उभा आहे, ते पृथ्वीराज बापू जाचक, छत्रपती सहकारी साखर कारखान्याचे माजी चेअरमन विश्वनाथ बुवा गावडे, प्रशांतदादा काटे, जिल्हा बँकेचे आपले जिल्हा परिषदेचे अध्यक्ष माजी अध्यक्ष नाना पाटील, मदन नाना देवकाते, बँकेचे संचालक दत्तात्रय येळेसर, भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे अध्यक्ष वासुदेव नाना काळे, राष्ट्रवादी पक्षाचे अध्यक्ष राजवर्धनदादा शिंदे, आपले पक्षाचे समन्वयक किरणदादा गुजर, संभाजी नाना होळकर, सचिन सातव, प्रमोद काका काकडे, राजेंद्र ढवाण पाटील, शिवाजीराव काळेसर, भाऊसाहेबजी सपकळ, ज्यांनी ज्यांनी पाठिंबा आज आपल्या सर्व उमेदवारांना दिला ते सर्वच पाठिंबा दिलेले सत्यजित सपकळ, अभयसिंह निंबाळकर, शहाजीराव निंबाळकर, शशिकलाताई पाटील, आशाबी बागवान, अशोक दिनकर देवकाते पाटील आणि सर्वच उपस्थित असणारे छत्रपती सहकारी साखर कारखान्याचे माजी संचालक, सर्व व्हाईस चेअरमन, आजी संचालक, उपस्थित सर्व आमच्या महिला भगिनी, सर्व सभासद बंधू, मीडियाचे प्रतिनिधी, सगळे पत्रकार बंधू आणि भगिनींनो, अठरा तारखेला होणाऱ्या निवडणुकीसाठी आपण श्री जय भव जय भवानी माता पॅनलला मतदान का करायचंय, ह्या पॅनलला मतदान करणं का गरजेचं आहे, यासाठी स्वतः आज दादा आपल्या सगळ्यांना दादांचं मार्गदर्शन होणार आहे. बंधूंनो, छत्रपती सहकारी साखर कारखान्याच्या संदर्भामध्ये आदरणीय पृथ्वीराज बापू जाचकांनी त्यांच्या भाषणामध्ये अनेक गोष्टी सांगितल्या. आज ही साखर कारखानदारी अडचणीत आहे. शेवटी ही अडचणीत असणारी साखर कारखानदारी ही बाहेर पडली पाहिजे. सभासदांना चांगल्या प्रकारचा ऊसाचा दर मिळाला पाहिजे. योग्य वेळेत सभासदांचा ऊस तुटला पाहिजे. कामगारांना चांगल्या प्रकारचा वेळेवर पगार आणि बोनस हा मिळाला पाहिजे. खरं तर मी छत्रपती सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन प्रशांतदादा काटे आणि त्यांचे सगळे संचालक बोर्ड इथं हजर आहे. त्यांनी सुद्धा मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो की काही गोष्टी झाल्या असतील, परंतु या लोकांनी सुद्धा काम करताना एक छत्रपतीचा एक चांगलं काम करण्याचा प्रयत्न या मंडळींनी पण निश्चित प्रकारे केलेला आहे. परंतु ऊसाची अपो ऊस अपुरा ऊसाचा पुरवठा आणि केंद्राचे आणि राज्यामध्ये ज्यावेळेस असणारी धोरणं, त्यामुळं साखरेचे दर असतील, मोलेसेसचे दर असतील किंवा काय अनेक इतर विषय असतील, यामुळं खरं तर ही साखर कारखानदारी थोडी अडचणीत आलेली आहे. त्यामुळे अडचणीत आलेल्या साखर कारखानदारीला एक अभ्यासू माणसाची गरज होती. ज्या माणसाला ज्या माणसाला या क्षेत्राचा एक अभ्यास आहे, म्हणून जाचक बापूंना आपण सर्वांनी तिथं नेतृत्व दिलेलं आहे. आणि बापूंनी सांगितलेली गोष्ट खरी आहे. कुणाची किती घेतली, कुणाचा किती आकडा घेतला, हा आकडा महत्वाचा बाबांनो नाही आहे. इतर निवडणुका वेगळ्या आहेत. ही निवडणूक काय आपल्या ग्रामपंचायतीची नाही आहे बाबा, ही काय सोसायटीची नाही आहे, ही काय तुमच्या झेडपीची नाही आहे, पंचायत समितीची नाही आहे किंवा नगरपालिकेची नाही आहे किंवा ही आमदारकीची नाही आहे. ही निवडणूक आपल्या प्रपंचाची आहे. आपल्याला मतदान करायचं आहे, आपल्या प्रपंचाला मतदान करायचं आहे. ज्या जुन्या लोकांनी ज्यांनी ज्यांनी चेअरमन म्हणून काम केलं, संचालक म्हणून काम केलं, त्या सर्वांनी या कारखान्याच्या हिताचेच विचार घेतले. त्यामुळे आज हे कारखानदारी आज आम्ही सुद्धा पाठीमागे बापूंनी सांगितलेली गोष्ट खरी आहे. बापूंचा काळ असू द्या, एक चेअरमन म्हणून माझ्यासारख्या कार्यकर्त्याला सुद्धा दादांनी संधी दिली होती, तो सुद्धा काळ असू द्या, तो आमचा काळ खूप चांगला होता. त्यावेळेस कारखान्याचे मला वाटतं क्रेडिट बॅलन्स हा बँकेकडे पैसे आमचे आम्ही आज चेअरमन असताना असायचे, परंतु हे चढ उतार धोरण असल्यामुळे साखर कारखानदाराचं, त्यामुळे साखर कारखानदारी ही थोडी अडचणीत आली. आणि मी खरं तर मी आपल्याला भवानी मातेच्या साक्षीने सांगतो, पूर्वी थोडं मी छत्रपती सहकारी साखर कारखान्यामध्ये फक्त पाठीमागे फक्त तुमच्यासमोर निवडणुकीत आलो, त्यानंतर मी गेली पाच सात वर्ष थोडं साखर कार म्हणजे थोडं मला इतर काम ज्यादा असल्यामुळं, इतर ठिकाणी असल्यामुळं मी कधी तुम्हाला सांगायला हरकत नाही, पा-, गेली पाच सहा वर्ष त्या कारखान्यामध्ये आज सुद्धा मी कधी गेलो नाही. मी गेलो नाही याचा अर्थ लक्ष नव्हतं, गेलो नाही म्हणजे म्हणण्यापेक्षा संचालक बोर्ड तिथं काम करत होतो, परंतु एक धोरणं थोडी वरची झाल्यामुळं थोड्या काही अडचणी आल्या, त्यामुळे बाबांनो आपला कारखाना आज थोडा अडचणीत आलेला आहे आणि अडचणीत आलेल्या कारखान्याला आपल्याला बाहेर काढायचं आहे. मी तर शिवाजीराव काळे समोर दिसताय, डॉक्टर मेहता, ही सगळी मंडळी, त्यांचा काय राजकारणात संबंध आहे, ह्या मंडळींनी सगळी मंडळी एकत्र यावी यासाठी किरणदादा असतील, या सर्वांनी यासाठी एकत्रितरित्या प्रयत्न केले. आणि निश्चित प्रकारे मी तुम्हाला एवढंच सांगतो की येणाऱ्या काळामध्ये आपल्या कारखान्याला राज्य सरकारची मदत अजितदादा आहे, केंद्र सरकारमध्ये भारतीय जनता पार्टीचं वर सरकार आहे, त्यामुळे सर-, केंद्र सरकारच्या च्या माध्यमातून ही कारखानदारी आपल्याला बाहेर काढण्यासाठी काय मदत करता येईल, राज्य सरकारच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांना काय मदत करता येईल. सुनील दादा या, सुनील दादांचा पण आपण अभिनंदन, त्यांच्या टाळ्या वाजून त्यांचं अभिनंदन करूया की त्यांनी चांगला निर्णय आपल्या वर या दादा इकडे वर या, दादा सुनील दादाने पण निर्णय एक चांगल्यासाठी घेतला. बंधूंनो खरंच सांगतो की ही वेळ, ही निवडणूक ही काय एखादा कार्यकर्ता किंवा एखादा हे सांभाळायची नव्हती, ही वेळ छत्रपती कारखान्याच्या सर्वांनी एकत्र येऊन या कारखान्यासाठी ज्या ज्या काही गोष्टी करणं गरजेचं आहे त्यासाठी ही होती. त्यामुळे आम्ही सर्वांनीच हा एकत्र एक पॅनल सर्व लोकांना बरोबर घेऊन, एक समविचारी सर्वांना एकत्र घेऊन आदरणीय दादा असतील, बापू असतील, या सर्वांनी हे उमेदवार आपल्या सगळ्यांसाठी सगळ्यांसमोर उभा केलेले आहेत. तर मला तुम्हा सगळ्यांना एकच विनंती करायची, बाबांनो निवडणूक म्हणजे नंतर निवडणूकच असती, खोटा प्रचार असतो, इकडं असं झालंय, तिकडं तसं झालंय, इकडं बापूंच्या निगेटिव्ह आहे, तिकडं कोणाच तर निगेटिव्ह आहे, हा वेगळा प्रचार करतोय, तो वेगळा वेगळा प्रचार करतोय, असलं बाबांनो कधीही डोक्यात आणू नका. आज आपण भवानी मातेच्या मंदिरामध्ये उभा आहे, आज भवानी मातेच्या मंदिरामध्ये आपण सगळेजण इथं हजर आहोत, त्यामुळे अशा खोट्या प्रचाराला अजिबात बळी पडू नका. आणि उघडं पडतं, एकदा मतदान झाल्यानंतर, एकदा मतमोजणी झाल्यानंतर, विनाकारण उघड, उघडं पडल्यानंतर त्याचा त्रास हा निश्चित बाबांनो आपल्या जवळच्या माणसाला, आपल्या नेत्यांना होतो. जे करायचंय आज आपण एकच म्हणूया, पॅनल दादांचा आहे, बापूंचा आहे, आज चिन्ह आपलं कपाशी आहे, फक्त कपाशी फक्त विचार करा काय असतं, काय मंडळी हुशार असतात, तुमच्यामध्ये कुठेतरी समज गैरसमज करतील, काय करतील, अशा गैरसमजाला हे करू नका. आणि ते मोबाईल मोबाईल थोडे दिवस मला वाटतं सर्वांनी थोडा थोडा हे करा. काय होतं मोबाईल आणि आमच्या पत्रकार मंडळींचं चूक नाही, त्यांचं बरोबर आहे, शेवटी त्यांना ब्रेकिंग चालवलंच पाहिजे. काय असतं की कधी कधी मी म्हणतो, सहज एखादा आपला कार्यकर्ता म्हणतो की बाळासाहेब पाटील खूप चांगले आहेत पण कधी कधी चुकतात, बाळासाहेब पाटील चांगले आहेत पण कधी कधी चुकतात, कधी कधी चांगले ते कट करतात, बाळासाहेब पाटील कधी कधी चुकतात की ब्रेकिंग न्यूज. त्यामुळे बाबांनो अशा कुठल्याही प्रकारे कुठलं कुणी काय मोबाईलला म्हणेल, कुणी काय कुठं काय वेगळं करील. आणि उमेदवारांना पण मला विनंती करायची, सगळे चांगले उमेदवार आहेत, तुमच्या घरच्यांना व्यवस्थित सगळ्यांना सूचना द्या, नाहीतर काय होतं की आणि दुसऱ्याला भारी असतं, मतदान कोणाला द्यायचं नसलं, अहो आमचं काय बापूंच्या जवळच्या माणसापाशी गेलं, बापूंचं बद्दल आमचं काय नाही, ते मामांचंच तिथं आहे, दादाचंच तिथे, दादाच्या कार्यकर्त्यापाशी गेलं, अहो दादांचं बरोबर आहे पण ते बापूचंच असं आहे, असं माणसं लय फिरवा फिरव करतात. आता कसं आहे, मला चारदा उभा राहिलो विधानसभेला, एकदा पडलोय, तीनदा निवडून आलोय, त्यामुळे आता अनुभव आहे. त्यामुळे अशा भूलतापांना नाही तर कसं आहे, प्रत्येकजण असं माझ्यापाशी येणारा मला असं फुगवतो की मला वाटतं लयच भारी आहे, पण काय नसतं रे बाबांना. त्यामुळे थोडी माणसं पण काही गोष्टीत ओळखाय शिका, काही गोष्टी तुमच्यात आता बसलेल्या आहेत, काहीतरी एकामेकाबद्दल कुठंतरी नाना पाटील लय तुम्ही हसताय हो, त्यामुळं तुमच्यात कुठेतरी समज गैरसमज करतील, पण तुम्हाला मी सांगतो बाबांनो, असला गैरसमज अजिबात एकमेकामध्ये होऊन दे का. आपल्याला फक्त काय बघायचं आहे, कबशी बघायची. त्यामुळं कुणी काय सांगेल, कोण म्हणाल, जवळचा लांबचा, माझ्याजवळ असणारे सुद्धा अहो ते मामा तुमचं म्हणजे असं आता काय लय अनुभवातनं गेले म्हणून सांगतोय तुम्हाला. त्यामुळं असं बाबांना कुणी करू नका. आणि ज्यांनी ज्यांनी उमेदवारी माहिती ते सगळेच उमेदवार चांगले होते, जे उमेदवार मिळाले त्याच्यापेक्षा जास्त तुडीचे होते, परंतु शेवटी एकवीस उमेदवार बसताना काही पक्षश्रेष्ठीला पण अडचणी असतात, किंवा काही ठिकाणी काही लोकांना थांबावं लागतं, किंवा काही लोकांना चांगल्या लोकांना इच्छा असतानाही काही लोकांना आम्हा तिघांना पण थांबावं लागलं. याचा अर्थ ते उमेदवार कमी नव्हते असं नाही आहे, त्यांना आम्ही कोणाला कमी लेखत नाही आहे. नाहीतर काय होतं, लय बापूच्या जवळचा होता, लय मामाच्या जवळचा होता, तुझं काय असलं सांगणारे लय असं काय बॅटरी चार्जिंग करणारे माणसं लय असतात काही लोक. त्यामुळे बाबांनो अठरा तारखेपर्यंत कुठलाही गैरसमज आणि काय वाटलं खात्री करा, मोबाईल करा, एकमेकांना लगेच जागा करा, नाही तर काय असतं कुठेतरी हे असतं. त्यामुळे फक्त आपण अठरा तारखेला कब्बशी आणि मतदान मतमोजणी ज्यावेळेस आपली मतपेटी मोजायला घेतली जातील, मी एवढंच सांगतो की निश्चित प्रकारे आज दादा तर आहेच, पण बारामती तालुक्यापेक्षा दादा असं नाही म्हणणं बरोबरच नाही वाटत, बारामती एवढाच आमचा इंदापूर तालुका एक चांगल्या प्रकारचं म्हणजे मतदानाच्या टक्केवारीत म्हणतो, दादा म्हणतील मतदान तुमच्याकडे इंदापूरला जास्त आहे, पण टक्केवारी टक्केवारीत बारामतीच्या बरोबर आमचा इंदापूर तालुका हे कब्बशीला मतदान करेल हा ठाम विश्वास आपल्या सगळ्यांच्या साक्षीने सांगतो. आणि अधिक न बोलता दादांना बोलण्यासाठी आम्ही आपल्या सगळ्यांच्या वतीने विनंती करतो आणि पुन्हा एकदा आपण अठरा तारखेला कब्बशीवरती मतदान करावं अशी विनंती करून थांबतो. धन्यवाद.